बीड लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात धनंजय मुंडेंनी मोठं भाकीत केलंय. आगामी काळात विकास कामाच्या भूमिपूजनासाठी पंकजाताई केंद्रीय मंत्री म्हणून येतील, असं भाकीत धनंजय मुंडेंनी केलंय. दहा वर्षात रेल्वे प्रकल्प झाला, पुढे वंदे भारत येणार, असं आश्वासन धनंजय मुंडेंनी दिलंय.
पण आज आम्हाला म्हणलं जातं की आरक्षणावर बोलूच नका. अरे बोलू नका माझ्यासारख्याला. अरे ज्यावेळेस कुणीच बोलत नव्हतं त्यावेळेस तुम्हीच म्हणत होता की धना बोलायला लागलाय, एकटंच हे पोरग भांडत आहे. आणि आज मी बोलायला लागलो तर बोलायचं नाही का? मतावर परिणाम होईल का? आज पंकजाताईला ओबीसी म्हणून मतं पाहिजेत. त्यांची जात पात धर्म कधी त्यांनी पाळला नाही, स्वर्गीय मुंडे साहेबांनी पाळला नाही. सुरेश अण्णाला दो एकोणीसशे नव्याण्णव ला शिवसेनेची जागा भाजपला घेतली. स्वर्गीय मुंडे साहेबांनी आपल्या सगळ्यांना आव्हान केलं की सुरेश धस उभा नाही, धनंजय मुंडे, गोपीनाथ मुंडे या ठिकाणी उभा आहे. काका तुम्ही निवडणुकीला उभा राहिलात, तुमच्या प्रचाराच्या काळात आम्ही आलोत, जात पात धर्म म्हणून नाही, सगळ्यांना आव्हान केलं. काका नाही मी उभा आहे. काकांसाठी सुद्धा दोन हजार चौदाला नऊला दोन हजार नऊला तुम्हाला निवडून द्या म्हणून स्वर्गीय मुंडे साहेबांनी या ठिकाणी सगळ्याला आव्हान केलं. रजनीताईला एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये खासदार करताना सुद्धा स्वर्गीय मुंडे साहेबांनी सगळ्याला सांगितलं, रजनीताई नाही तर गोपीनाथ मुंडे या ठिकाणी निवडणुकीला उभा आहे. हा विसरणारच. जयसिंग काकासाठी एकदा नाही दोनदा, काका नाही तर मी उभा आहे. ही आपल्या जिल्ह्याची परंपरा आहे. ही जिल्ह्याची परंपरा आपल्या सगळ्याला टिकवून ठेवायला वेळ लागेल का एवढ्या निवडणुकीपुरतंच भागलाय? एवढ्या निवडणुकीत तुम्ही बिघडल्या नाही करायचं आणि पुढच्या निवडणुकीत इतरांनी बिघडल्या नाही करायचं, असं करायचंय का? अशी परंपरा चालू ठेवायची आहे का? काका मला आठवतंय आजही आपण काही प्रश्नाची उल्लेख या ठिकाणी सांगितलं, आपण महायुतीमध्ये सत्तेत गेलो, फायदा झाला का नुकसान? मला सांगायला अभिमान वाटतो की कुंटेफळचं या महायुतीच्या सरकारचं सगळ्यात मोठं यश उजनीचं पाणी या ठिकाणी कुंटेफळला आणण्याचं टेंडर निघालं, वर्क ऑर्डर झाली, आता कामही चालू केलंय, काम थांबवलं नाही. त्याचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री, दोन्हीही उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यासहित आणि महायुतीच्या इथल्या सर्व आजी आणि माजी आमदारासहित आणि उरलं सुरलं माझ्या सहित आणि आल्या तर पंकजाताई केंद्रीय मंत्री म्हणून येतील तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं.
असा योग आपल्याला घडवून आणायचा आहे. अरे तुम्ही तीन रस्त्याचा सांगता, आणखीन एक रस्ता शंकरराव यायला आणि तो सुरतून येतोय. पुढचं बोलू द्या मला, थोडं तरी ठेवा. सुरतून येतोय, चेन्नईला जातोय मार्गे आष्टी. आणि याचा सगळ्यात मोठा सेंटर पॉइंट जर कुठं होणार असेल तर ते आष्टीमध्ये इथं होणार आहे, इथं हजारो एकर मध्ये. त्याचा फायदा तुम्हाला किती होणार आहे याचा विचार करा. हे केंद्र सरकारचा प्रकल्प आहे, राज्य सरकारचा नाही. आरक्षण मिळाल्यानंतर सगळ्याला सरकारी नोकरी लागल अशातला विषय नाही. देव सुद्धा सांगू शकत नाही, कुणी सांगू शकत नाही. पण असे जर प्रकल्प इथं आले आणि हजारो एकरामध्ये जर तिथं हब होऊ लागलं तर त्याच्यातून हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळेल. आपल्या पोटाची कळगी भरायला आपल्याला पिंपरी चिंचवड चाकण मुंबईला शेंद्रेला जायची गरज पडणार नाही. अरे आजच्या निवडणुकीचा महत्वाचा मुद्दा काय असला पाहिजे की तुम्ही सांगता दहा वर्षात आम्ही बिडापर्यंत आणली रेल्वे, आमच्या रेल्वे दहा वर्षात काय केलं? बरं दहा वर्षात काय केलं हे तुम्ही डायरेक्ट पाच वर्षांनाच विचारताय. पाच वर्ष यांना आम्ही मागच्या वेळेस उमेदवार केलं, त्यांच्या मागे उभं राहिलो, पाच लाख मतं घेतली. मग पाच वर्ष हे काय हे साखर खाऊन झोपले होते काय? आता विचारते काय केलं? अरे हो, आज शब्द देतोय, एक वर्षाच्या आत परळीहून बीड मार्गे आष्टी मार्गे नगरला मुंबईपर्यंत रेल्वे जाणार आणि त्याच्या पुढच्या वर्षात पंकजाताई खासदार आणि मंत्री म्हणून परळीहून वंदे भारत निघल सहा तासात मुंबई. म्हणजे आष्टीहून काका तुम्ही सकाळी बसलात, तुम्ही तरी इथून तीनच तासात मुंबईला. हा विकास नाही? अरे ज्या पाण्याचा आज संदर्भ काढला, ज्याच्यात पाटोदा आणि शिरूरचा फायदा होणार आहे, एकशे बासष्ट टीएमसी तुटीचं गोदावरीचं आपलं खोरं आहे, आपल्याकडे एवढं पाणी पाहिजे. या वर्षी मी कृषी मंत्री झालो, आता विरोधी उमेदवार ज्याची लायकी काय आहे मला माहिती आहे, आणि तो मला विचारतोय यांनी पालकमंत्री झाल्यापासून काय केलं, यांनी कृषी मंत्री झाल्यापासून शेतकऱ्यांसाठी काय केलं, हे शेतकरी पुत्र प्रश्न विचारतो. आता ह्यो शेतकरी पुत्र.